राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 28 जानेवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 155 कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे जास्तीत जास्त कांद्याला बाजारभाव एक अर्ध्या लॉटला मिळालेला आहे. तर हैदराबाद येथे आज 100 प्लस कांदा गाड्यांची आवक होती. एक दोन लॉट 1800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲस्ट्रा सुपर कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी व हैदराबाद येथे कांद्याचे बाजारभाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.